आज अ, या गावामध्ये एका परिवारामध्ये किंवा या सगळ्या कुणबीमध्ये अतिशय वाईट घटना, दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि अशा पद्धतीने एकाच गावामध्ये सोबत काम करणारे एकाच वेळेस एवढ्या जणांचा मृत्यू व्हावा आज फार दुर्दैवी आहे. आणि या कुटुंबियावर आता खरं तर खूप मोठं इव्हेंट पडलेलं आहे, त्यातून सावरायचा प्रश्न आहे. राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने मिळून मदत करायचं जाहीर केलेलं आहे, त्याचा पाठपुरावा करून आम्ही निश्चित त्यांना मदत मिळवून देऊ. आणि आज मुद्दा म्हणून आमचे एस डी ओ साहेब, बी डी ओ साहेब, सर्व प्रशासन इथं आहे आणि कालपासून त्यांना कलेक्टर साहेबाला मी बोलल्यामुळं आज इथं कॅम्पसुद्धा लागलेला आहे. आणि जे काही यांची फरफट होऊ लागली होती, जे काही कामं होऊ शकत नव्हते, त्यांच्या इथं जमिनीचा प्रश्न आहे, अ, घरकुलाचा प्रश्न आहे, लाईनीचा प्रश्न आहे, हे सगळे तातडीनं एकाच इथं गावामध्येच येऊन सगळ्या गोष्टी करून देण्याच्या अ, दृष्टिकोनातून आज इथं कॅम्प पण लावलेला आहे. आणि निश्चित रूपानं त्यांची सगळ्याची आता जे काही अडीअडचणी असतील ते आजच्या घडीला सगळे सॉल्व्ह होऊन जातील.